जय भीम म्हटले मी जोरात म्हणा जय भीम, जय भीम. खरं तर किती उपकार, आभार, कौतुक मानावे त्या विश्वरत्न महामानवाचे. त्याच महामानवाने आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. या धर्तीवर तर आपल्याला बिसलरी सोडा व साधं पावसाचं पाणी पिण्यासाठी आपणास बंदी होती. त्या महामानवाने आपणास चवदार तळे मोकळे करून दिले. आपण त्यांचे कितके उपकार मानावे, त्यांचे आपण कितके उपकार मानावे. त्या महामानवाने स्वतः एका पावाच्या तुकड्यावर आपले जीवन घातले आणि आपणास तूप पोळीची सोय करून गेले. म्हणून म्हणते, आपण खातो त्या भाकरीवर माझ्या बापाची आणि बाबासाहेबांची सही आहे. समाजासाठी लढता लढता जखमेने भरले होते माझ्या बापाचे अंग अंग. भुकेल्या लेकरांना हक्काची भाकर भरवण्यासाठी होता तो रात्रंदिवस दंग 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 दंग. त्यांच्या संग त्यांचं नशीब, त्यांना लागलेली परिवर्तनाची तहान आणि थट्टा नाही हे. अरे कितीतरी जखमांना हे छातीशी कोटाळून जगत होता तो सांगू शकत नाही. माझा बाप किती महान महान आहे, किती महान महान आहे. म्हणून झालं सोनं या जीवनाचं, केली भीमाने एकच सही. भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. बाबासाहेबांची कृपा झाली, आता पाणी उरले माठात. एका गोटात चवदार तळ्याचं पाणी परशून, तो चवदार तळ्याचं पाणी परशून व्यसन तोडलं जातीचं, व्यसन तोडलं जातीचं. पावाचा तुकडा खाऊन सोनं केलं एका एका रात्रीचं, एका एका रात्रीचं. मातीचं पाम फेडून झालं रडून माता रमाईसाठी. घडून गेला, घडून गेला. आकाशी भरारी घेतली त्या पक्षाने, ती पक्षी कधीच उडलं नव्हतं. म्हणून बोलते, भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. भूक लागली होती पोटाला, भाकर नव्हती ताटात. त्या महामानवामुळे आज आपण फिरतो सुटाबुटात. जय भीम.
श्री कृष्णा वाघमारे. मी इयत्ता पहिली शिकते. डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आपण साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेबांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी बाबा सपकाळ असे होते. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल मोहळा गावी झाला. जय भीम. ज्ञानदेवताला नमन त्या महामानवाला नमन त्या अशा आपल्या बाबासाहेबला. करुणा जीवाचे दान दिला सर्वांना समते.